nashikचे पालकमंत्री dadabhuse यांनी तातडीची बैठक बोलावली आहे. nashik जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ही बैठक होईल असं समजतंय. मनमाड, मालेगाव, येवला तालुक्यामध्ये धार्मिक तणाव सध्या वाढलाय आणि भद्रकाली परिसरातील दगडफेकीची जी घटना घडली त्या संदर्भातला सुद्धा आढावा dadabhuse या बैठकीत घेतील. सगळी पोलीस यंत्रणा, प्रशासन आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचे अधिकारी या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत अशी माहिती समजते. dadabhuse यांनी ही तातडीची बैठक बोलावलेली आहे nashikमध्ये असं समजतंय. आणि जो सगळा तणावाचा सगळा प्रकार दगडफेकीचा घडला nashikमध्ये त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावली गेली आहे. nashikच्या भद्रकाली परिसरात दोन गटात काहीसा rada झाला आणि दगडफेक त्याच्यामुळे करण्यात आली. ही दृश्य सध्या एकीकडे आपण बघतोय. पोलिसांना सगळी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी, हा सगळा जमाव पांगवण्यासाठी लाठीमार सुद्धा करावा लागला आणि सध्या तरी तणावपूर्ण शांतता तिथे आहे. मात्र या सगळ्या परिस्थितीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यासाठी आणि पुन्हा परिस्थिती पूर्ववत करण्यासाठी पालकमंत्र्यांनी आढावा बैठक बोलावली आहे. तर nashikमध्ये हा जो सगळा प्रकार घडला तो नेमका काय होता या संदर्भात आपण आणखी माहिती घेऊया. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराविरोधात सकल hindu समाजानं बंद पुकारलेला होता. दुपारी दोनच्या सुमारास दुकानं बंद करण्यावरून दोन गटात rada झाला. दुपारी चारच्या सुमारास जुन्या nashikमध्ये दोन गटात दगडफेक झाली, गाड्या फोडल्या गेल्या. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराचा वापर केला. पूर्ण nashik शहरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात केलेला आहे. nashik शहरात सध्या तरी तणावपूर्ण वातावरण कायम आहे. प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. किरण, सध्याची नेमकी काय परिस्थिती तिथे आहे? पोलिसांचा बंदोबस्त आहे असं समजतंय. दुसरीकडे पालकमंत्र्यांनी तातडीची बैठक सुद्धा बोलावली आहे.
रिद्धी, अगदी खरं आहे. कालच्या दिवशी जे बांगलादेश या ठिकाणी जे अत्याचार होत आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवर nashikमध्ये सकल hindu समाजाच्या वतीनं रॅली काढण्यात आलेली होती, nashik बंदची हाक देण्यात आलेली होती आणि याच दरम्यान जे लोक दुकानं बंद करत नाही त्यांना दुकानं बंद करण्यासाठीचा आग्रह केला जात होता आणि त्याच दरम्यान हा संपूर्ण rada rada घडलेला आहे.
हम्म जी
या सगळ्या अनुषंगाने आजच्या दिवशी आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पालकमंत्री dadabhuse हे बैठक घेणार आहे आणि या बैठकीच्या दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्था असेल किंवा अधिकारी असतील, पोलीस प्रशासन असतील हे देखील उपस्थित असणार आहे.
हम्म हम्म
एकूणच गोपनीय विभागाकडनं या सगळ्या संदर्भामध्ये nashik जिल्ह्यातील मालेगाव असेल, येवला असेल, मनमाड असेल अशा ठिकाणी देखील या दंगलीचं लोण पसरू शकतं. या अनुषंगानं तातडीनं निर्णय घ्यावा, उपाययोजना करावा यासाठीची ही बैठक महत्त्वपूर्ण मानली जाते.
जी
आणि एकूणच आजच्या दिवशी nashikच्या जुन्या nashik परिसरामध्ये पोलिसांचा कडेकोट पोलीस बंदोबस्त आहे.
हम्म
तणावपूर्ण शांतता या ठिकाणी पाहायला मिळते आणि अफवांवर विश्वास ठेवू नये अशा स्वरूपाचं आवाहन पोलीस प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे.
हम्म
रिद्धी.
जी जी किरण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.